नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मागच्या महिन्यामध्ये 22 सप्टेंबरला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला मुखेडचे पदाधिकाऱ्यांना मुंबई येथे बोलवलं होतं. आमच्या मुखेडसोबत बाकीचे नांदेड जिल्ह्यातले अजून 2 तालुके त्यात समावेश होते, एक नांदेड उत्तर आणि लोहा. हे 3 मतदारसंघाचा आढावा बैठक उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली. त्या आढावा बैठकीमध्ये आमच्यासोबत आमचे जिल्हा प्रमुख बबन बारसे, तालुका प्रमुख नागनाथरावजी लोखंडे, जिल्हा समन्वयक दशरथजी लोबंदे साहेब, जिल्हा प्रमुख महिला जनाताई नाकाडे, जिल्हा उपप्रमुख संजयजी बेळीकर, जिल्हा उपप्रमुख भालचंद्र नाईक, शहर प्रमुख शंकरजी चिंतमवाड आणि मी स्वतः, आम्ही सगळे हजर होतो. आम्हाला साहेबांनी, आम्ही मुंबईहून आल्यानंतर आमचे काही पत्रकार परिषद झाली नव्हती, पण अधिकृत आम्हाला मेसेज पण द्यायचा होता की साहेबांचं म्हणणं काय होतं, मातोश्रीवरून आमचं काय, आम्हाला त्यांनी काय सांगितलं, त्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं तो एक कारण आहे. उद्धव साहेबांनी आम्हाला सरळ सरळ सांगितलं की मुखेड मतदारसंघ हा महाविकास आघाडीकडून ते 100% मागून घेणार आहे. मुखेड मतदारसंघ आम्ही 2 इच्छुक आहोत. आम्ही साहेबाला सरळ सांगितलं, माननीय लोबंदे साहेब दादाजी आणि स्वतः मी संतोष भगवानराव राठोड, आम्ही दोघांनी मागणी केली आहे साहेबासोबत आणि आम्ही दोघंही एका मनानं ज्यालाही मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून तिकीट भेटेल एका मनानं आम्ही काम करायचं पण आम्ही साहेबाला आम्ही शब्द दिलेला आहे. आमचा हेतू एकच आहे की काही करून मागच्या काळामध्ये 10 वर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे मुखेड तालुका. अजूनही गावातांड्यामध्ये बरेच काही शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि मागच्या काळामध्ये भाजपचा जो काही आमदार झाला तो पण शिवसेनेच्याच बळावर झालेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्याच्याच सपोर्टनं झालेला आहे. हे सर्व काही मातोश्रीवर साहेबांना सर्व माहीत आहे. आढावामध्ये सगळं त्यांनी आमच्याकडून त्यांनी माहिती मिळवली, त्याच्यानंतरच त्यांनी मुखेड हा मतदारसंघ सोडून घेण्याचं 100% त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आम्हाला कुठलीच शंका नाही, कशाची शंका नाही की हे मुखेड आम्हाला भेटणार नाही.
आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणार, 100% पाळणार. काँग्रेसला जागा सुटली तर आम्ही काँग्रेसच्या बाजूने थांबणार. जरी काँग्रेसमध्ये जी इच्छुकांची संख्या वाढत असेल, मागच्या काळामध्ये त्यांची 6-7 इच्छुकांची पत्रकार परिषद झाली, आजही कोणता नवीन इच्छुक तयार झालेला आहे, आम्हाला त्यांचं काही म्हणणं नाही. आम्हाला हे करत असताना एकच सांगायचं आहे की बा मतदारसंघामध्ये जे मागील काळामध्ये सर्वसामान्याच्या संपर्कात राहिलेला माणूस, ज्यांना इथल्या विकासाची जाणीव आहे, इथल्या खेडोपाड्यांची माहिती आहे, असं माणूस येऊन इथल्या सर्वसामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे. नाहीतर वारंवार आपल्या ह्या जनतेवर अन्याय होण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि मुखेड तालुका एवढं सांप्रदायिक तालुका आहे, एवढं वैचारिक तालुका आहे, हे सर्व असताना सुद्धा आपल्या तालुक्याचं भाग्य असं आहे की कोणी ना कोणी आपल्या तालुक्यात लादला जात आहे. मागील काळामध्ये सुद्धा आमदार आपला जरी असेल भाजपचा, तो पण योगायोगाने दुर्दैवाने आमचे आजोबा वारले. कैलासवासी गोविंदराव मक्काजी राठोड हे सर्वसामान्य जनतेतले गोरगरिबाचे जाणीव असलेले नेते होते. मागील 60 वर्षापासून त्यांचं ह्या धर्तीवर त्यांचं कार्य चालू होतं, दोघा बंधूचं, किशनराव राठोड साहेबांचं आणि गोविंद राठोड. कुठला समाज बघितलं नाही त्यांनी, कुठल्या जातीचा भेद केलं नाही त्यांनी. त्यांच्या काळामध्ये कोणी हटकर नव्हता, कोणी धनगर नव्हता, कोणी मराठा नव्हता, कोणी मुसलमान नव्हता, कोणी बंजारा समाज नव्हता, सर्व समाज एकजूट झाला होता. आणि एकजुटानं एक लमानी माणसाला तुम्ही सर्वांना एक तालुका निवडून दिलं. तसा नेता गेल्यानंतर आजची काय परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये, समाज वाईज विभागणी चालू झालेली आहे. इथं विकासाचं कोणाला पडलेलं नाही. हे दुर्दैवी घटना आहे, म्हणजे हे दुर्दैवी बाब आहे. म्हणजे मला एक शिकलेला माणूस म्हणून मी माझा एक खेद व्यक्त करतो. ज्याचा समाज जास्त त्या समाजाला तिकीट भेटलं पाहिजे, हरकत नाही, पण विकासाचा एक दृष्टिकोन पण आपण ठेवलं पाहिजे, नाहीतर विकास राहील मागं आणि चुकीचे जर माणसं निवडून आले तर अजून ज्या गोष्टी घडत आहेत त्याच गोष्टी घडत राहतील. अजूनही आमचा समाज एवढं वर्ष आमच्या समाजामध्ये एवढा आमदार असून अजूनही आमचा 80% समाज सोडला जातोय. अजूनही आमच्या समाजाच्या शिक्षणाची परिस्थिती बदललेली नाही. म्हणजे विकास म्हणायचं कशाला? विकासाची परिभाषा काय? मागच्या 15-20 वर्षामध्ये जे काही सिंचनाचे प्रश्न होते ते प्रश्न अजून असेच आहेत. तुमची सिंचनाची वाढ झाली नाही. शेतकरी अजूनही नैसर्गिक पावसावर अवलंबून आहे त्यांचा पूर्ण कारभार. अजूनही त्यांचा मोलभावाला, त्यांचा शेताला भाव नाही, नोकऱ्याचा काही पत्ता नाही, शिक्षणाचा दर्जा वाढलेला नाही. शिक्षणाची परिस्थिती काय? आजही 70% 80% मुलं मध्ये शाळा सोडत चाललेले आहेत. त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही. का शिक्षण सोडले त्यांनी बाबा?
आमदार म्हणलं तर ह्या तालुक्याचा प्रमुख आहे. तालुक्याचा प्रमुख म्हणलं तर या प्रत्येक घटकाकडे त्या आमदारांचं लक्ष राहिलं पाहिजे. एखादा माणूस जर शिक्षण सोडत असेल तर तो काय शिक्षण सोडतो? एखाद्याला नोकरी लागत नाही तर त्याला नोकरी का लागत नाही, हे तपासणी केली पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याला जर मालाला भाव भेटत नसेल तर त्याने मालाला भाव का भेटत नाही, ह्याच्यावर तुमचं चिंतन झालं का, मंथन झालं का? मुखेडची बाजारपेठ 12 वर्षापासून ठप्प आहे, का ठप्प आहे, ह्याच्यावर तुम्ही उद्योगांची बैठक बोलवली का? मग तुम्ही विकास म्हणायचं कशाला? काही करून आपण 25 कोटी आणायचे आणि मतदारसंघामध्ये खर्च करायचे आणि ऐन वेळेस आपण निवडून यायचं, हे काय तर पायंदा आपण ह्या वेळेस मुखेड जनता बदलणार. माझा वैयक्तिक आता मी स्वतः एक उच्च शिक्षित माणूस आहे. मला राजकारणाचं खरं सांगतो मी, मला काही गंध नाही साहेब. मी पहिलीपासून लहानपणापासून मी बाहेर शिकलेला आहे. एक समाजाची बांधिलकी म्हणून, माननीय किशनराव राठोड साहेबांचा वारसा म्हणून, त्यांची इच्छा म्हणून त्यांनी मला इथं बोलवलं. मी आलो राजकारणामध्ये, जिल्हा परिषदला निवडून आलो तुमच्या आशीर्वादानं. जरी मला लोक ओळखत नव्हते तेव्हा, माझं सुदैव चांगलं होतं की माझ्या आजोबाची पुण्याई मला लागली, माझ्या आजोबाचा वारसा मला लागला आणि माझी जबाबदारी वाढली. जबाबदारी ह्याच्यामुळे वाढली की आपल्याला कोणी लोक ओळखत नसतानाही आपल्याला निवडून आले, हे आपलं कर्तव्य आहे की आपल्या आजोबाचा वारसा पुढे न्यायला पाहिजे. आता हे नेत असताना आम्हाला तुम्ही कधी सोबत घेऊन गेला नाहीत, तुम्ही आम्हाला आमचं म्हणलंच नाही. तुम्ही कुटुंब म्हणता, फक्त तुम्हाला कुटुंब राजकारणाचं जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तुम्हाला कुटुंब आठवतं, पण ऐन वेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्हाला कधी कुटुंबाची आठवण आहे का? हे करत असताना दुर्दैवानं आजोबाचं आमच्या निधन झालं. निधन झाल्यानंतर एक तालुकाचा प्रमुख म्हणून आम्ही पण तुमच्याकडे न्यायाची भीक मागणारच ना, पण ते कुठं गेलं की शेवटी मला हे सांगायचं म्हणजे सांगावं लागू लागलं की आम्हाला दुर्दैवानं आम्हाला आमच्या आजोबाच्या वारसातून आम्हाला तुम्ही बाहेर काढलात, बाहेर काढलात काढलात वारसातून बाहेर काढलात काढलात, तुम्हाला एकही शब्द तुम्ही बोलला नाहीत. आणि आम्ही न्याय मागण्यासाठी जनतेच्या दरबारात आलो तर तिथे तुम्ही आमची कोंडी करता. म्हणजे तुम्हाला शेवटी करायचं काय की किशनराव राठोडचा वारसा आहे तालुक्यात तुम्हाला नाहीसा करायचा आहे काय, हे माझा प्रश्न आहे. तुम्ही का बोलत नाहीत, का आम्हाला त्यांच्या याच्यातून तुम्ही आम्हाला बाहेर काढतात? तुम्ही हे उत्तर तुम्ही आम्हाला अपेक्षित होतं, तरी तुम्ही आम्हाला तुमच्याकडून कधी आम्हाला उत्तर भेटलेलं नाही. आणि पुढील काळामध्ये सुद्धा कुठल्याही वैचारिक राजकारणामध्ये आमच्यासारखे वैचारिक माणसं जेव्हा राजकारणात येतात, आम्ही राजकीय विचारधारामध्ये कुठेही कधी आम्ही तडजोड करणारे माणसं नाही.
आमच्यासाठी कुटुंब किशनराव मकाजी राठोड आणि माननीय गोविंदराव राजीव मकाजी राठोडाचं कुटुंब म्हणजे फक्त त्यांच्या रक्तात ते नात्यातले कुटुंब नव्हते. या तालुक्यातला प्रत्येक गोर गरीब दीन दलित वाडी तांड्यातला राहिलेला प्रत्येक व्यक्ती त्यांचा कुटुंब होता. तर माझ्यासाठी कुटुंब म्हणजे नातेवाईक नाहीत, माझ्यासाठी कुटुंब म्हणजे तालुक्यातला प्रत्येक माणूस हा माझा कुटुंब आहे. आणि त्यांची सेवा करणं, त्यांच्यासाठी लढणं हेच माझ्या आजोबाची विचारधारा मी पुढे घेऊन चालणार आहे. ह्याच्यासाठी मला कितीही संकट आले तरी मी ते संकट झेलायला तयार आहे. आम्ही आमचा पक्ष जरी आता आम्ही जर 100% तर आम्हाला काही याच्यामध्ये काही शंका नाही की आम्हाला तिकीट सुटणार नाही, 100% इथं भगवा झेंडा फडकणार. आणि आम्ही जर आमचा माणूस आमदार होणार, आमदार झाल्यानंतर आम्ही सर्वात प्रथम आम्ही जे करणार आहे ते सिंचनाचे प्रश्न आम्ही सोडवणार. सिंचनाचे प्रश्न सोडवल्याशिवाय इरिगेटेड लँड, जेवढं जास्त इरिगेटेड, आपला हे पूर्ण माळरानचा भाग आहे, जेवढं काही इरिगेटेड लँड आहे त्याला जास्तीत जास्त कव्हरेज आपल्याला जर द्यायचं असेल तर आपल्याला सिंचनावर जास्त लक्ष द्यावं लागेल. दुसरी गोष्ट आम्ही करणार, MIDC तर आता ऐकलो की MIDC मंजूर झालेली आहे. नुसतं MIDC मंजूर होऊन काय करणार? आज कृष्णमध्ये MIDC मंजूर आहे, पण ऑक्युपन्सी काय, प्रोडक्टिव्हिटी काय आहे? त्या MIDC मध्ये फक्त 20% इंडस्ट्रीज आहेत. काही लोक फक्त प्लॉट घेऊन कब्जा केलेत, शेड मारलेत, मध्ये काही काम चालू नाही. आपल्याला तसली MIDC आणून फायदा नाही. आपल्या इथल्या लोकांचे उद्योजक तयार करावं लागतील. आपल्याला इथल्या मुलांना आपल्याला एक दिशा द्यावं लागेल, त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग द्यावं लागेल, एक डेडिकेटेड टीम तयार करावं लागेल, त्याला फंडिंग कसं रेज करायचं हे त्यांना प्रोत्साहन द्यावं लागेल, तरच तुमचं इथल्या MIDC फायदा होईल. आली MIDC, जागा ऑक्युपेशन झालं, नंतर नावाला शेड बांधून मध्ये काहीच नाही, याच्यामध्ये ह्याच्यानं उद्योजक तयार होणार नाही. तर आम्ही उद्योग निर्मिती कसं कसं करता येईल त्याच्यावर आमचं जरा भार राहणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्यासाठी माझा सर्वात मोठं जे अनुभव आहे ते उद्योजकाचा, मी तिथं पणाला लावणार आहे. मला शेतकऱ्याच्या मालकीचे आम्ही 2 कारखाने तयार करणार. आज आपल्या तालुक्यातून रोज मला वाटतं 10 ते 15 दुधाच्या मोठ्या मोठ्या गाड्या भरून हैदराबादात जातात. हैदराबादच्या मोठ्या कारखान्यामध्ये ते दूध प्रोसेसिंग होऊन त्याचे बाय प्रोडक्ट्स आपल्या तालुक्यात येतात, आपण त्याची लसी वापरतो. जर एक शेतकऱ्याचाच मालकीचा जर कारखाना राहिला तर शेतकरी दूध आपल्याच कारखान्यात देणार, त्याचे बाय प्रोडक्टचे जे प्रॉफिट होणार त्या प्रॉफिटचा फायदा शेतकऱ्यांनाच होणार. तर दुधाचा कारखाना त्याच धर्तीवर आपण सोयाबीन तेलाचा कारखाना काढू शकता. सोयाबीन जर शेतकऱ्याच्या मालकीचा तर सोयाबीनचा कारखाना राहिला तर शेतकऱ्याला कुठेही बाहेर सोयाबीन देण्यापेक्षा ते स्वतःच्या कारखान्यात येईल ना. तर असं काहीतरी आपलं वेगळं व्हिजन ठेवून राजकारण करता यायला पाहिजे, तरच आपल्या सर्वसामान्यांची आर्थिक परिस्थिती बदलेल, नाहीतर वारंवार हेच चालत राहील.
इलेक्शन पुरतं बोलायचं, विकासाच्या नावानं फक्त रस्त्याचेच कामं व्हायचे, जिथून पैसा मिळतो तिथं तेवढाच विकास करायचा. त्याच्यामध्ये सर्वसामान्यांची कंडिशन बदलेल असं मला वाटत नाही. मी स्वतः एक व्हिजन घेऊन राजकारणात आलेलो आहे, एक व्हिजननं काम करणार आहे. पद असो पद नसो, शेवटपर्यंत या तालुक्याच्या प्रगतीसाठी, आर्थिक क्रांतीसाठी मी झडत राहणार. माझं व्हिजन आहे तालुक्यामध्ये आर्थिक क्रांती आणायची. माझ्या आजोबांनी शिक्षणाची क्रांती आणली होती, मी आर्थिक क्रांती आणणार. आणि 100% माणूस विचार केला तर वेळ लागेल, पण विचार पेरून आपण ते लोकांना तशी दिशा देणं गरजेचं आहे. परत एकदा
बाळासाहेबाच्या, उद्धव साहेबाच्या आम्ही समक्ष असं सांगितलं म्हणून की साहेब तुम्ही त्यांना दिल्या काय, आम्हाला दिल्या काय, आम्हाला कुठलाच यामध्ये संकोच नाही. जर संतोष भाऊला जर तिकीट मिळालं की त्यांच्या नावाचं बी फॉर्म आल्याच्या नंतर आम्ही तन्मन धनाने मी काम करणार, किंवा माझ्या नावानं जर बी फॉर्म आला तर ते सुद्धा तन्मन धनानं काम करणार. आणि विशेष म्हणजे आम्ही दोघंही गरीब उमेदवार आहात. ज्या ज्या तुम्ही आतापर्यंत पत्रकार परिषदा घेऊन जे उमेदवार आहेत त्या तुलनेमध्ये आम्ही कमी आहोत. आम्ही स्वतःची हुशार किंवा सोचारकी फुशारकी आम्ही सांगणारी आम्ही कार्यकर्ते नाहीत. आम्ही
म्हणजे यांनी विकास काय केला? सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत अतिशय महत्वाचे, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, हे काम पहिल्यांदा पूर्ण करायला पाहिजे. यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे, फेल ठरलेलं आहे. आणि म्हणून आमची लढाई आहे की सामान्य माणसाच्या या अन्न, वस्त्र, शिक्षण, आरोग्य या प्रश्नासाठी आमची शिवसेना काम करणार आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची सहकार्याची अपेक्षा आहे. आम्ही काम करू. आपण उपस्थिती दर्शवला त्याबद्दल मी जिल्हा